India TV9 news Maharashtra.
पंजाब तालीम दगडफेक प्रकरणी 20 ते 25 जणांवर गंभीर गुन्हे दाखल. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, काल रात्रीच्या सुमारास सोलापुरात एक धक्कादायक प्रकरण घडले. पंजाब तालीम बाबा कादरी मस्जिद परिसरात राहणाऱ्या नरेश मस्के हे आपल्या कुटुंबियांसोबत रविवारी रात्री 9:30च्या सुमारास गाडीवरून बाहेर जाताना रस्ता न दिल्याने वाद झाला. त्यानंतर तिथे दोन गट आमनेसामने आल्याने दगडफेक सुरू झाली. दगडफेकीत एक रिक्षा फोडली. त्यानंतर एक गट पंजाब तालीम परिसरात पोहोचला. तिथे थांबलेल्या एका टेम्पोला लक्ष्य केले. दोन्ही गटातील हे धुमचक्र अर्धा तास सुरू होते. सदरील माहिती पोलिसांना मिळाली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. लाठीमार करून जमावास पांगवण्यास सुरुवात केली. त्यातच दोन्ही गटांनी तुफान दगडफेक करण्यास सुरुवात केली. शिवाय मिळेल त्या साहित्याने एकमेकांच्या दिशेने भिरकवण्यास सुरुवात केली. यात दगड, वीट, पेवर ब्लॉक, काठ्या वापरण्यात आल्या. त्यामुळे बाबा कादरी मस्जिद ते पंजाब तालीम परिसरात दगडांचा खच दिसून आला. दरम्यान परिसरातील नागरिकांनी लगेचच आपली दुकाने बंद करण्यास सुरुवात केली. घटनास्थळी पोलीस उपायुक्त विजय कबाडे हे देखील दाखल झाले. त्यांनी शांततेत राहण्याचे आवाहन केले. अफवेवर विश्वास ठेवू नका असे देखील आवाहन केले. दरम्यान रात्री येथील फिर्यादी नरेश मस्के यांनी सदर प्रकरणी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून त्यांच्या फिर्यादीवरून 20 ते 25 जणांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यात भंगार दुकानदार सद्दाम उर्फ अल्लू मगदुम शेख, नवाब जब्बार शेख, अशफाक जब्बार शेख, शकर पूर्ण नाव माहिती नाही, शानू जब्बार आणि इतर 15 ते 20 जणांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले असून यासंबंधी पुढील तपास फौजदार चौडी पोलीस ठाण्यातील पोलीस करत आहेत. दरम्यान सदर घटना घडताच पोलिसांनी वेळेतच जाऊन घटनेवर नियंत्रण केले. अफवा पसरू दिली नाही. वेळेतच पोलीस ॲक्शन मोडवर आल्याने हे संपूर्ण प्रकरण थांबले, अन्यथा याचे विपर्यास झाले असते, अशी देखील चर्चा सोलापुरात रंगत होती.
दगडफेक झालेल्या घटनेवर अपडेट.
सोलापूर शहरात पंजाब तालीम एरियामध्ये एका ठिकाणी जाण्यासाठी रस्ता नाही या कारणासाठी एका मोटरसायकल स्वारांनी तिथे थांबलेल्या घोळक्यासोबत वाद घातला. त्या वादाचं पर्यवसान भांडणामध्ये झालं. त्या घोळक्यांनी त्या संबंधित मुलाला मारहाण केली आणि मग त्या मुलाच्या बाजूने सुद्धा 10-12 मुलं येऊन दोन्ही गटांनी एकमेकांवर दगडफेक केली. या दगडफेकीमध्ये एक मोटरसायकल, एक फोर व्हीलर याचं नुकसान झालेलं आहे. याच्यामध्ये कुणी गंभीर जखमी नाही. या दगडफेकीमध्ये एक जण किरकोळ जखमी आहे. या संदर्भात योग्य ती कायदेशीर कारवाई गुन्हे दाखल करून करण्यात येत आहे.
किती जणांना ताब्यात घेतलं?
नाही, अजून कुणाला ताब्यात नाही घेतलेलं. एक फक्त व्यक्ती ताब्यात आहे एका बाजूनी. दुसऱ्या बाजूनी सुद्धा अजून तपास सुरू आहे. माहिती काढण्याचं काम चालू आहे.
कुठल्या गटाने तक्रार घेतली काय आपण?
आता एका गटाची तक्रार घेणं सुरू आहे. दुसरा गट जेव्हा येईल तेव्हा पुढची कारवाई होईल. सोलापूरकरांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. वैयक्तिक वादातून सदरचा गुन्हा घडलेला आहे. कुठल्याही स्वरूपाचं याला कम्युनल अँगल देण्यात येऊ नये. निव्वळ वैयक्तिक वादातून झालेला गुन्हा आहे. याबाबत संबंधित लोकांवर योग्य ते कायदेशीर कारवाई निश्चित होईल.